कथा मी पाहिलेला देव माणूस, लेखक अजित ईश्वर काळे करमाळकर. दोन हजार वीस साली संपूर्ण जगामध्येच कोरोना या रोगाने हाहाकार माजवला होता. त्यावेळी कोरोना या रोगाने आपल्या भारतामध्ये सुद्धा प्रवेश केला होता. कोरोना हा आजार असा होता की त्याची लक्षणे सर्दी, ताप, डोकेदुखी व खोकला इत्यादी क्षुल्लक जरी वाटत होती तरी पुढे काही दिवसानंतर कोरोना झालेल्या व्यक्तीला श्वास घेण्यासाठी त्रास होत असे व परिणामी त्यामधील काही रुग्णांचा मृत्यू होत असे. या कोरोनाच्या काळामध्ये आपण सर्वांनीच कोरोना काय आहे हे प्रत्यक्षात पाहिलेलं व आपल्यातील काहींनी अनुभवलेलं आहे. परंतु कोरोनाने एक खूप महत्त्वाची गोष्ट शिकवली, ती म्हणजे माणुसकी हाच सर्वश्रेष्ठ धर्म होय. जात, धर्म, गरीब व श्रीमंत या सर्वांना कोरोना या रोगाने एकाच पंक्तीत नेऊन बसवले होते. मी पुण्यामध्ये वारजे माळवाडी या ठिकाणी श्री बालाजी ट्रेडिंग कंपनी या किराणा दुकानामध्ये कामाला होतो. आम्हा सर्व किराणा दुकानदारांना वेळोवेळी सरकारी नियम व सूचनांचे पालन करून त्याप्रमाणे किराणा दुकान चालू ठेवून व व्यवस्थित नियोजन करून सर्व ग्राहकांना व्यवस्थितरित्या किराणा दिला जात असे. तरी पण लोकांची गर्दी तुफान होती. असो, आता वेळ आली आहे बोलण्याची. मी पाहिलेला देव माणूस. पुण्यामधील वारजे माळवाडी येथील रामनगर परिसरातील रहिवासी Paigambar shaikh ही व्यक्ती कोरोना हा रोग यायच्या अगोदरपासूनच आमच्याकडे किराणा भरण्यासाठी एक महिना ते दीड महिन्यातून सातत्याने येत असत. त्यामुळे त्यांचे सामाजिक कार्य हे थोडेफार स्वरूपात आम्ही दुकानातील सगळेजण जाणत होतो. परंतु त्याचा खरा अनुभव आला तो कोरोना काळामध्ये. ज्यावेळी सर्व जग ठप्प झालं होतं त्यावेळी फक्त जीवनावश्यक वस्तूच मिळत होत्या. परंतु हाताला काम नसल्याने हातामध्ये पैसा येत नव्हता. हातामध्ये पैसा न आल्याने पोटाचं खळगं कशा प्रकारे भरायचा हा खूप मोठा प्रश्न लोकांसमोर पडला होता. ज्याप्रमाणे शेळी व मेंढरांचे कळपच कळप आपण जाताना पाहतो, त्याचप्रमाणे शहरातून गावाकडे जाताना लोकांचे कळपच कळप चाललेले पाहावयास मिळत होते. कोण ट्रकमध्ये तर कोण बसमध्ये, कोण मोकळ्या टँकरच्या आतमध्ये तर कोण बंदिस्त मालगाड्यांमध्ये, मिळेल त्या वाहनाने व काही जण तर अक्षरशः आदी मानवाप्रमाणे वाटा तुडवत व भटकंती करत शहराकडून गावाकडे जात होते.
अशाच वेळी मुस्लिम समाजातील Paigambar shaikh या व्यक्तीने अशा प्रकारचं सामाजिक कार्य केलं की मी माझ्या आयुष्यामध्ये असा माणूसच पाहिला नाही. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवरती चालणारा माणूस म्हणजे Paigambar shaikh ही व्यक्ती होय. ज्यावेळी स्वतःच्या घरामध्ये पोटाचं खळगं भरण्यासाठी लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू मिळणे सुद्धा कठीण होते, त्या काळामध्ये Paigambar shaikhने सोशल मीडियाच्या सहाय्याने खूप मोठी क्रांती घडवली. सोशल मीडियाचा योग्य स्वरूपात वापर करून या व्यक्तीने सर्वांना आव्हान केलं की तुम्ही मला ऑनलाईन किंवा रोख किंवा तुम्ही देताल त्या स्वरूपाची मदत करा, आपण हीच मदत गरजू लोकांपर्यंत पोहोचवू. ज्या लोकांना पोटाचं खळगं भरण्यासाठी अन्न नाही अशा गरजू लोकांना आपण मदत करू. अशा प्रकारचं आव्हान Paigambar shaikh यांनी केलं. Paigambar shaikh आमच्या दुकानामध्ये आले व आमच्या शेठशी त्यांची बातचीत झाली की मला तुमच्या दुकानातून वेळोवेळी मी सांगेल त्यावेळी केव्हा पन्नास, केव्हा शंभर, दीडशे तर केव्हा दोनशे किराणा मालाच्या किट लागणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी किट म्हणजे किराणा दुकानातील साखर, तेल, पोहे, गहू, मसाले, मीठ, माचीस, साबणा, तांदूळ व यांसारख्या लागणाऱ्या आणखीन काही वस्तू होय. अशा ठराविक वस्तूंचे एका कुटुंबासाठी लागणारे सामान म्हणजेच एक किट होय. अशा प्रकारचे किट बनवण्याचे आमच्या शेठला सांगण्यात आले. आमचे शेठ आणि आम्ही सुद्धा लगेच होकार दिला, कारण त्यावेळी ते आमचं परम कर्तव्यच होतं. ते कर्तव्य बजावणं सर्वांनाच गरजेचं होतं. ज्याप्रमाणे सैनिक देशाच्या सीमेवरती देशाचं संरक्षण करतो, त्याचप्रमाणे देशातील प्रत्येक नागरिकांनी ज्यावेळी देश संकटात असतो त्यावेळी एकमेकांना मदत करणे, एकमेकांना सहाय्य करणे हे पण एक देशप्रेमच आहे. ते प्रत्येकाचं आद्य कर्तव्य असतं, ते प्रत्येकाने पार पाडलंच पाहिजे. त्याप्रमाणे आम्ही ते पार पाडलं. आम्ही दुकानातील सर्व मुले सरकारी सूचनांप्रमाणे दुकान बंद झाल्यानंतर दुकानाचे शटर खाली घेऊन आतमध्ये जेवण केल्यानंतर हे सर्व किराणा मालाचे किट बांधून ठेवत असे व दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी Paigambar shaikh व त्याचे सहकारी मित्र हे आमच्या दुकानामध्ये गाडी घेऊन येत असे व आम्ही सर्व ते किट गाडीमध्ये टाकून देत असे. पुढे पैगंबर व पैगंबरचे सर्व सहकारी मित्रमंडळी वेगवेगळ्या परिसरामध्ये जाऊ गरजूंना ते किराणा मालाचे किट वाटप करत असे.
अशा किती गरजू लोकांना कितीतरी हजार किट वाटल्या याची गिनती पण करू शकत नाही. या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे Paigambar shaikh हे सोशल मीडियाच्या माध्यमातून किती पैसे आले व किती खर्च झाले याचा ताळेबंद सर्व पुराव्यांसहित आपल्या सोशल मीडियावरती सातत्याने टाकत होते. त्यामुळे सर्व दानशूर लोकांना Paigambar shaikh ही मुस्लिम व्यक्ती असून सुद्धा त्याच्यावरती विश्वास बसला होता. आजकाल समाजामध्ये मुस्लिम म्हटलं की त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनच वेगळा होतो. ही खूप मोठी दुर्दैवाची बाब आहे. तेव्हा कोरोना काळामध्ये सर्व आजी व माजी आमदार, खासदार, नगरसेवक, सरपंच व पुढारी लोक हे साले सर्वच जण म्हणतात की मी वीस हजार किट वाटल्या, तर कोण म्हणे मी पन्नास हजार किट वाटल्या, तर कोण म्हणे मी एक लाख किट वाटल्या. आणि याची जाहिरातबाजी वेगवेगळ्या वाहनांवरती व वेगवेगळ्या जागेवरती फ्लेक्स स्वरूपात लावली जात असे. अरे काय चाललंय आपल्या ह्या देशामध्ये? अक्षरशः तुम्ही केलेल्या मदतीची जाहिरातबाजी करता. अरे तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे, लाजा. जनाची नाही पण मनाची तरी लाज बाळगा. यांच्याविषयी बोलण्यासाठी माझ्याकडील शब्दही कमी पडतील. कोण हा Paigambar shaikh? हा सामान्य माणूस सामाजिक कार्य करण्याच्या उद्देशाने कोणतीही जाहिरातबाजी न करता आपलं सामाजिक कार्य सातत्याने करतच होता आणि अजूनही सातत्याने वर्तमान काळामध्ये सुद्धा सामाजिक कार्य करीतच आहे. मित्रांनो, गेल्या बारा वर्षांपासून Paigambar shaikh ही व्यक्ती आर्थिक कुर्बानी शिक्षणासाठी हा उपक्रम राबवत आहे. अक्षरशः राज्यभरातून असंख्य मुस्लिम बांधव या चळवळीमध्ये सामील झालेले आहेत. मित्रांनो, या चळवळीचा उद्देश मुस्लिम समाजामध्ये बकरी ईदला कोण दहा हजार, वीस हजार तर पंचवीस हजारांच्या किमतीचा बकऱ्यांचा कुर्बानीसाठी बळी दिला जातो. म्हणजेच मुस्लिम समाजामध्ये अशा स्वरूपाची कुर्बानी दिली जाते. पैगंबरने स्वतःच्या समाजाच्या विरोधात जाऊन त्यांना आव्हान केलं की खरंच कुराणामध्ये काय लिहिलं आहे, आपल्यापर्यंत ते कसं चुकीच्या पद्धतीने पोचवलं आहे किंवा आपल्याला त्या चुकीच्या पद्धतीने सांगितलेलं आहे. जर एखाद्या प्राण्याचा बळी देऊन अल्लाह खरोखरच खुश होत असेल तर नाही, नाही होणार असे प्रश्न लोकांच्या मनात निर्माण केले. आपण सर्वांनी मिळून बकरी ईदच्या दिवशी दिली जाणारी कुर्बानी ही बकऱ्याचा बळी घेऊन न देता त्या बकऱ्याची जी किंमत असेल ती किंमत आर्थिक स्वरूपामध्ये दान करायची आणि ही सर्व रक्कम संपूर्ण राज्यामध्ये ज्या ठिकाणी मुलांना शिक्षणासाठी पैसे नसतील अशा सर्व मुलांना मदत करणे व ज्या मुलांना शैक्षणिक साहित्य घेणंसुद्धा खूप अवघड आहे, ज्यांच्या आईवडिलांचं हातावरचं पोट आहे, अशा संपूर्ण दुर्गम भागातील मुलांना आर्थिक कुर्बानीतून मिळालेल्या पैशातून मदत केली जाते. मित्रांनो, विचार करा, या व्यक्तीचे विचार किती महान असतील. कुठल्याही अंधश्रद्धांना बळी न पडता स्वतःच्या समाजाच्या विरोधामध्ये जाऊन प्राणी हत्या करू नका. यामुळे आपल्याला आपला अल्ला प्रसन्न होणार नाही तर कोपिष्ट होईल. आणि खरंच ही कुर्बानी अल्लापर्यंत पोहोचेल का? तर नाही. त्यासाठी आपण सर्वांनी, म्हणजे मी जे माझ्यासोबत आहेत त्या सर्वांनी मिळून पुढे बकरी ईदला बकऱ्याची कुर्बानी न देता ती आर्थिक स्वरूपात कुर्बानी द्यायची. अशा प्रकारची ही सामाजिक चळवळ पैगंबरने उभी केली. गेली बारा वर्षे म्हणजे एक तप झालं ही चळवळ चालू आहे, ज्याचे वर्णन करण्यासाठी माझ्याकडील असलेली शब्द सामग्री ही अपुरी पडेल. मित्रांनो, या व्यक्तीकडे मुस्लिम आहे म्हणून त्याच्याकडे त्या नजरेने पाहू नका, कारण तुम्ही पाहताना या पैगंबरला कोणी एका नजरेने पाहाल तर कोणी दुसऱ्या नजरेने पाहाल. प्रत्येकाला पैगंबर ही व्यक्ती वेगवेगळी दिसणार आहे. परंतु जी व्यक्ती या व्यक्तीकडे तिसऱ्या नजरेने पाहिल तेव्हा त्या व्यक्तीला नक्कीच Paigambar shaikh हा देव माणूस वाटल्याशिवाय राहणार नाही. खरोखरच ह्या व्यक्तीला मनापासून सलाम. आपलाच अजित ईश्वर काळे.